सन्माननीय कालिदासजी आपेट या ठिकाणी उपस्थितांशी संवाद साधतील.
आज बजरंग बाप्पा सोनवणे हे बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून इथं सत्कार घ्यायला आलेले आणि सगळ्यांच्या मनामध्ये आत्ता जरी इथं सगळ्यांनी गर्दी केली असली तरी सगळ्यांच्या मनामध्ये निवडणूक होईपर्यंत चार जूनला शेवटपर्यंत धाकधूक होती आणि ही धाकधूक आता पूर्णपणे संपलेली. आणि मला असं वाटतंय येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हा ऊसतोडणी मजुरांचा जिल्हा आहे, हे आपल्यावरचं लांछन समजू नये. ही एक संधी आहे, ही बदलून टाकण्यासाठी आपल्याला ऊसतोडणी मजुरांसाठी काय करता येईल या पद्धतीचा विचार आम्ही या आधीचे गोपीनाथराव मुंडे खासदार झाल्याच्या नंतर आम्ही शिष्टमंडळानं गोपीनाथरावची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली होती दोन हजार नऊ साली की ऊसतोडणी मजुरांचा जिल्हा हे आपलं वैभव व्हायला पाहिजे, कारण एवढे माणसं पाच सहा लाख माणसं हे जिल्ह्यातून कामाला जातात, ही काही छोटी गोष्ट नाही. काय करायला पाहिजे तर समान काम समान वेतनाचा कायदा आहे. समान काम समान वेतनाचा कायदा अस्तित्वात आहे, तो कायदा लागू का केला जात नाही हा मोठा प्रश्न आहे. बीड जिल्ह्याचा खासदार दुर्दैवानं गोपीनाथराव नऊ ते चौदा खासदार होते. त्यांच्या कन्या प्रीतमताई मुंडे ह्या दोन वेळा खासदार होत्या, परंतु त्यांनी हा विषय लोकसभेच्या सभागृहामध्ये का मांडला नाही? कारण हार्वेस्टरला आज प्रति टन पाचशे रुपयाच्या वर, बाप्पा किती तुमच्याकडे भाव हार्वेस्टरला? पाचशेच्या वर आहे. मग जर का पाचशेच्या वर हार्वेस्टरला तुम्ही देता, समान काम समान वेतन काय आहे ना आता, मग तुम्ही मजुरांना तीनशे सहासष्ट का देता? हा प्रश्न जर का दिल्लीच्या सभागृहामध्ये मांडला आणि हा कायदा जर का अंमलबजावणी जर का आला तर मला असं वाटतंय की किती पैसे आपल्या जिल्ह्यामध्ये येतील. नवीन काही गोष्टी करायच्या, ज्या काही कार्यकर्त्यांनी मागण्या केल्या त्या तर करा, परंतु ही गोष्ट जर का झाली तर हजारो करोड रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये ऊसतोडणी मजुरीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात येऊ शकतात. ही एक माझी प्रमुख या सत्काराच्या निमित्तानं मागणी. आणि दुसरी जी गोष्ट आहे ते शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात आहे, कारण मी जर का नाही बोललो तर सगळे म्हणते मग काय तुम्ही बी त्यांनाच मॅनेज झाला का काय.
आज बाप्पा ऊसाचे कारखानदार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरचे कारखानदार जर का साडेतीन हजाराच्या आसपास जर का जात असतील आणि बीडमधले कारखानदार जर का मला वाटतं जास्तीत जास्त भाव बजरंग बाप्पाच्याच कारखान्याने दिलेला आहे साडे सत्तावीसशे रुपये. अरे साडे सत्तावीसशे दिलाय, तिकडे साडेतीन हजार आहे, म्हणजे फरक किती पडायला, आठशे साडेआठशेचा फरक पडायला लागला. तर ही दरी जर का कमी झाली, आपल्या ऊसात साखर निघत नाही असं तर काही नाही, आपल्या ऊसातून बगॅस निघत नाही असं तर काही नाही, आपल्या ऊसातून इथेनॉल निघत नाही असं तर काही नाही. पण या पद्धतीची भूमिका घेऊन जर का अजून गुजरात बरोबर जर का भाव मागायचा असेल तर गुजरातच्या गणदेवी सहकारी साखर कारखान्यानं अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति टनाला भाव दिला. तेवढे जर का पैसे मिळवायचे असतील तर माझी बाप्पांना एक विनंती आहे की साखर कारखाना जर का तुम्ही त्या दर्जाला जर का आणला आणि जर का गुजरात एवढा जर का भाव आपल्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यामधून जर का मिळायला लागला तर मला वाटतंय की तो आमच्या दृष्टीने सगळ्यात मोठा सन्मान तुम्हाला खासदार केल्याचं सार्थक झाल्यासारखं आम्हाला वाटेल. एवढ्याच दोन गोष्टी त्याच्यामध्ये, दुधाच्या भेसळीचा विषय, कायदा सुव्यवस्थेचा विषय, इथं कुणी एवढे बोलले पण बीड जिल्ह्यातल्या गुंडगिरी दहशतीबद्दल तर कुणीच काय बोला ना. म्हणजे सगळं आलबेल चाललंय का? पोलीस स्टेशन आलबेल आहे का? अरे पोल त्या मतदान केंद्रावरचे पोलीस पैसे घेऊन आलेले होते, तिथले मतदान केंद्र अधिकारी, मतदान केंद्रात काम करणारे बाप्पा सुदैवानं खासदारांनी हे सगळं बघितलेलं आहे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राजेसाहेब शहात्तर हजाराची लीड मिळू शकते, म्हणजे कशाच्या माध्यमातून गेली? ह्या दहशतीबद्दल आपण सगळेजण मिळून आवाज उठवायचा का नाही उठवायचा? विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि जर का तुम्ही असं जर का गपचूप बसणार असता आणि जर का फक्त बाप्पा आलाय सत्काराला चला, गोरगरीब माणसाला आधार कोणी द्यायचा? गोरगरीब माणसाला आधार देण्याची जबाबदारी आपली आहे. जर का अशा पद्धतीने जर का निवडणुका असतील, बाप्पा आला चकली ना ह्यावेळेस. आता परळी विधानसभा मतदारसंघामध्ये अजून दहा हजार जर बोगस झाले असते तर कुंडली काय झालं असतं? बाप्पा घरी बाप्पा आपण सारखेच झाला असतो. आज ही जी काही परिस्थिती तयार झालेली आहे, ज्या पद्धतीची दहशत आणि गुंडगिरी बीड जिल्ह्यामध्ये चाललेली ही मोडीत काढण्याची जबाबदारी सगळी आपल्यावर आहे. एवढ्या सत्काराच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो. जय जवान, जय किसान.